श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. अक्षय तृतीया स्पेशल आज मी तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी सांगणार आहे. पुरणपोळीचं साहित्य: हरभरा डाळ पाचशे ग्राम, गूळ चारशे ग्राम, गव्हाचे पीठ, तेल, तूप, मीठ, हळद, सुंठपूड, जायफळ पूड, वेलची पूड, बडीशेप पूड, पाणी आवश्यकतेनुसार. अक्षय तृतीया या सणाच्या वेळी खास करून प्रत्येकाच्याच घरी गोड पदार्थ पाहायला मिळतो, तो म्हणजे आंब्याचा रस आणि पुरणपोळी. यासाठी महिला वर्गांची खूपच धावपळ होते. पुरणपोळी बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासोबत ते बनवण्यापर्यंत महिलांचा कस लागतो. मात्र पुरणपोळ्या करताना चुकीची पद्धत वापरल्यास पोळ्या फुटण्याचे प्रकार घडतात. यासाठी पोळ्या फुटू नयेत म्हणून महिलांसाठी काही खास सोप्या टिप्स जाणून घेऊया. एक. पुरणपोळीसाठी पुरण कसे तयार करावे? पुरणासाठी डाळ शिजवताना डाळीच्या अडीचपट पाणी घालावे. सुरुवातीला हरभरा डाळ कोमट पाण्याने धुवून घ्यावी व डाळ शिजवताना गरम पाणी करून डाळ शिजवावी, त्यामुळे डाळ लवकर शिजली जाते. दोन. हरभरा डाळ शिजवताना हळद, मीठ व एक चमचा तूप किंवा तेल घालावे. तूप किंवा तेलामुळे डाळ एकमेकांना चिटकत नाही. हळदीमुळे पुरणपोळीला रंग छान येतो. मिठामुळे डाळ शिजताना उतू जात नाही व पुरणपोळी चवदार लागते. तीन. पुरण चांगले शिजल्याची आणखीन एक खूण म्हणजे पुरणाचा खमंग वास येतो आणि पातेल्यात कड वाळलेला दिसते. चार. डाळ व्यवस्थित शिजल्यानंतर पुरणातील पाणी काढून घ्यावे व डाळ निथळण्यासाठी एका चाळणीमध्ये ठेवावी. डाळीतून निघालेल्या पाण्याचा वापर कटाची आमटीसाठी करता येतो. ही आमटी खूपच चविष्ट व खमंग लागते. पाच. डाळीतील पाणी पूर्णपणे निघून गेल्यानंतर एका भांड्यामध्ये सुरुवातीला थोडं तेल टाकून त्यामध्ये खिसलेला गूळ घालताना बारीक काप करून किंवा खिसणीने खिसून घालावा. सहा. पुरणात गूळ घालताना अर्धा किलो डाळीसाठी चारशे ग्राम गूळ घालावा, कारण जास्त गूळ घातल्यास पुरण कडक होते, कमी गूळ घातल्यास पोळ्या कमी गोड होतात. सात. गूळ घातल्यानंतर मंद आचेवर डाळ व गूळ व्यवस्थित परतून घ्यावे. गूळ टाकल्यानंतर सुरुवातीला पुरण पातळ होते, परंतु डाळ परतल्यानंतर हळूहळू त्यातील पाणी कमी होते व पुरण घट्ट होऊ लागते.
आठ. डाळ व गुळाचे मिश्रण परतून झाल्यानंतर गरम असतानाच पुरणाच्या चाळणीतून किंवा पुरणपात्रातून वाटून घ्यावे, म्हणजे पुरण वाटायला वेळ लागत नाही, पटकन वाटून होते व बारीक वाटून होते. नऊ. एखाद्या वेळी पुरण चुकून सैल झाले तर पोळी करणं अवघड होतं. अशा वेळी पुरण मंद आचेवर गरम करून घट्ट करून घ्या. परतून घेतल्यास पुरण पातळ होत नाही. पुरण सैल झाल्यास जास्त वेळ मंद आचेवर परतल्यास पुरण घट्ट होते. दहा. डाळ व गूळ व्यवस्थित परतल्यानंतर गॅस बंद करण्याच्या आधी त्यामध्ये सुंठ, जायफळ, वेलदोडे तसंच बडीशेप टाक भाजून त्याची पावडर व पदार्थ पुरणात घालावेत. यामुळे पुरणपोळी खाल्ल्याने शरीराला त्रास होत नाही व पुरणपोळी स्वादिष्ट व खमंग होते. अकरा. पुरणपात्रामध्ये किंवा पुरण वाटण्याच्या किसणीने पुरण वाटल्यास पुरणपोळ्या फुटत नाहीत. बारा. डाळीत गूळ घातल्यानंतर पातळ झाल्यास हे मिश्रण सुती कपड्याने पिळून घा काढल्यास पुरणाची चव जाते. त्यामुळे पुरण पातळ झाल्यास मंद गॅसवर पुरणातील पाणी आटेपर्यंत परतून घ्यावे. तेरा. पुरणात गुळासोबत साखर घातल्यास चालते, मात्र गॅसवर हे मिश्रण ठेवल्यावर जास्त पातळ किंवा घट्ट होणार नाही याची काळजी घ्यावी. चौदा. पुरण जास्त घट्ट झाल्यास त्यावर थोडासा गुळाच्या पाण्याचा वापर केला तरी चालतो. गॅसवरील पुरण लागू लागून करपू नये म्हणून सारखे सारखे परतत राहावे. कणिक मळताना एक. पुरणाच्या पोळीची कणिक मळताना रोजच्या कणकेत जेवढे मीठ टाकतो त्यापेक्षा थोडेसे जास्त मीठ टाकावे. यामुळे कणकेतून पुरण बाहेर येत नाही व पुरणपोळ्याही चवदार लागतात. दोन. पीठ मळताना कधीही पिठामध्ये पुरणपोळीला पिवळसर रंग येण्यासाठी हळद टाकू नये. यामुळे हळदीचा कडवटपणा पुरणपोळी खाताना जाणवतो. त्याऐवजी डाळ शिजवताना हळद घालून शिजवावी. हळद डाळीमध्ये व्यवस्थित शिजून निघते व हळदीचा कडवटपणा पूर्णपणे निघून जातो. तीन. कणिक मळताना रोजच्या कणकीपेक्षा थोडी सैलसर कणिक मळून घ्यावी. तेल लावून कणिक झाकून ठेवावी.
पीठ भिजल्यानंतर पुरणपोळी करण्याच्या आधी खलबत्त्याच्या बत्त्याने किंवा पाट्यावर वरवंट्याच्या सहाय्याने तार सुटेपर्यंत कणिक तिंबावी. चार. कणिक मळताना दोन चमचे तेलाचा वापर करावा. यामुळे कणकेला मऊपणा येतो. कणिक व्यवस्थित भिजली गेली तर पुरणपोळी अजिबात फुटत नाही. पाच. पुरणपोळीसाठी गव्हाचे पीठ शक्यतो ताजे दळलेले असावे. तीन ते चार दिवसाच्या आतले असावे. त्याचबरोबर पीठ बारीक दळलेले असावे. सहा. पुरणपोळी लाटताना त्यातून पुरण बाहेर येऊ नये म्हणून काळजी घ्यावी. जर पोळी लाटताना चिकटले किंवा पुरण बाहेर आले तर त्यावर गव्हाचे पीठ घालून लाटावे. पुरणपोळी लाटण्याची सोपी पद्धत. एक. पुरणपोळी करण्यासाठी सगळ्यात आधी कणकेचा मध्यम आकाराचा गोळा तोडून त्यावर मध्यम आकारात लाटून घ्या. यावर पु पुरणाचा गोळा ठेवा. पुरण जास्त सुकलेलं नसावं, यासाठी मऊ हाताने वळता येईल इतकं मऊ पुरण ठेवावे. दोन. पुरण जास्त घट्ट असेल तर पोळी फुटण्याची शक्यता असते. कणकेचा गोळा घेऊन गोल वाटी करून घ्यावी व त्यामध्ये मावेल इतपत पुरण भरून गोल उंडा तयार करून घ्यावा किंवा गव्हाची पोळी लाटून घ्या. त्यावर पुरण ठेवल्यानंतर लाटलेल्या कणकेचा उंडा व्यवस्थित बंद करून घ्या. त्यावर पीठ लावून पुरणपोळी लाटून घ्या. तीन. पुरणपोळी लाटताना हलक्या हाताने गोल फिरवत फिरवत लाटून घ्यावी, म्हणजे पुरणपोळी एकसारखी पातळ लाटली जाते. पुरणपोळी कडेने जास्त जाड ठेवू नये. पातळ लाटून झाल्यानंतर तव्याला तूप किंवा तेल लावावे, मग पोळी त्यावर तव्यावर टाकावी. चार. तवा जास्त गरम किंवा थंड नसावा, मध्यम गरम असावा, नाहीतर पुरणपोळी तव्याला चिकटू शकते. पाच. पुरणपोळी तव्यावर टाकल्यानंतर एका बाजूने थोडी भाजल्यानंतर उलटी करून घ्या. त्यावर तूप लावा. नंतर पुन्हा दुसऱ्या बाजूने भाजून घ्या. त्यावर तूप लावून घ्यावे. कसा वाटला व्हिडिओ माझा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.